गाड़ी के टायर में हवा भर दी और मेरा पचका टायर फूल गया.
तो टायर फुगाने के लिए हवा भरी जाते, आपको क्या फुगाना है? तुम्ही फक्त ऐकलं असेल गांड फटे टॅलेंट, आज बघूया आपण तो टॅलेंट. चला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चाचा जी की तो मौज हो गई. चाचाची स्माइल बघा. Hey you, don't look at my mommy.
Mommy, I think it's that way. Oh, you gonna ask him? Should you ask him?
Can you tell me? I'm looking for like the best seafood. You know where the best seafood is to eat here?
I don't know. No? Hey, I see your eyes. Don't look at my mommy. I see your eyes. Don't look at my mommy.
रडायला लागला तो.
ये भगवान क्या जुल्म है.
असा प्रँक काही झालाय का तुमच्यासोबत? तो फुल ब्लँक झाला, समजत नाही काय करू आणि काय नाही. साप आहे हातात. दरवाजाला मारतोय तो. आता याची मजा बघू. तो त्याला भूतालाच पकडतोय. हे थोडं भारी आहे. बिचारा झोपल्या झोपून पण नाही येत त्याला सुखाने.
पोरीनो, आज सांगूनच टाका, का बरं तुम्हाला एवढा राग येतो इंदुरीकर महाराजांचा? हां, ते काय चुकीचं बोलतात का, काय खोटं बोलतात? तुम्ही तुमच्या क्वालिटीचा बघा ना. हां, आता तुम्ही होणार PSI, मोठे मोठे तुम्ही पदावर जाणार आणि तुम्ही भिगारीसोबत प्रेम करणार आणि बंगल्यात राहणारी पोरगी पळून जाते, मग नंतर तुम्ही इंदुरीकर महाराज बोलतो तर मग तुम्हाला राग येतो. तुमच्या क्वालिटीचा बघा ना. का बरं राग येत असेल तुम्हाला, सांगा बरं मला कमेंट करून. आज इंदुरीकर महाराजांवर एवढं का राग येतो तुम्हाला? आत्ताच्या आत्ता लवकर कमेंट करून सांगा मला.
पोरी इंदुरीकरला शिव्या द्या, तेव्हा आम्ही प्रेम करू नाही तर लफडं करू, त्याला काय करायचं? प्यार क्या चीज है इंदुरीकर को क्या मालूम. प्यार तो अंधा होता है, इंदुरीकर ने तो प्यार किया ही नहीं. फिर मारो छक
<laughs>
बंगल्यातून पोरी पळून गेल्या तर कांदे लावायच्या ठोळीच्या मुखातून झाल्या. प्यार क्या होता है तो रोको पडता है, उपटो, काय करता. प्यार क्या होता है तर शिंगड्या निवडताय, निवडू आता काय.
शिंगल्या निवडते उपटो.
प्यार क्या होता है तर कांद्याचं पुरेल औषध पेताय, पिऊ.
हे भारी आहे. ती भाजी विकायला बसली, हा बघा असं बघतोय, हा बघा असं बघतोय.
क्या हुआ है इनको? डॉक्टर बाबूजी के गाल बहता.
आज तुम्हाला जेवायला नाही होणार, जेव्हा पण तुम्ही जेवणार ही रील बघणार तुम्ही.
क्या चीज है बच्चों को डरा रही है? हमें शेर को डरा के दिखा.
शी.
దేవుడా, ఈసారి ఎలా అయినా వర్కౌట్ అయిపోవాలి. మమత.
2 rupees.
मी पण माझ्या आयुष्यात एका पोरीला लेटर लिहिलेला, पण ते ती बोललेली की त्या मैत्रिणीला तिच्या की त्याला सांग की लेटर लिहून द्यायला, आणि मी लेटर लिहून दिला तिला. आणि नाही का म्हणजे तिच्या मैत्रिणीने असं काय तिचं ब्रेन वॉश केलं माझ्याबद्दल, काय माहिती असं काय सांगितलं त्या पोरीनी, लेटरचा मला रिप्लायच नाही दिला, अजूनपर्यंत लेटरचा रिप्लाय नाही दिला. त्याच्यानंतर.
खत्म.